माजी आमदार वैभव नाईक मला या निमित्ताने मुद्दामून काही प्रश्न विचारायचे किंवा मालवण मध्ये मालवण शहरामध्ये जे पारंपारिक ठाकरे सेनेचे मतदार आहेत वर्षानुवर्ष पारंपरिक पद्धतीने ठाकरेंना मतदान करतात तुम्ही भारतीय जनता पक्ष किंवा राणी विरोधी मतदार ह्याचंही आता तुम्ही त्यांचं विश्लेषण करू शकता तर त्या मतदारांना माजी आमदार वैभव नाईक का फसवतायत हा प्रश्न ह्या निमित्ताने जरा मला त्यांना विचारायचा आहे तिथे हाकेच्या अंतरावर असलेले आमचे कसं कणकुलीत असतात तिथे शहर विकास आघाडीच्या नावाने ठाकरेंची शिवसेना ना। आणि एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेनेच्या पण मालवण मध्ये एक दुसऱ्याच्या विरोधात काढताय एक दुसऱ्याच्या विरोधात मतदान मागताय मग ह्या पद्धतीची मॅच फिक्सिंग कशाला त्याचं उत्तर माझी आमदार वैभव नायकांनी दिलं पाहिजे ते गप्प कशाला आहे तुम्हाला अगर कणकोली मध्ये तुमच्या ठाकरेंच्या जिल्हा प्रमुखाला निवडण्यासाठी निवडून आणण्यासाठी शहर विकास आघाडी स्थापन करायला लागते आणि त्याच्यात तुम्हाला सर्व पक्ष तुम्ही भारतीय जनता पक्षाच्या विरोधात एकत्र करता तिथे तुम्ही शिंदे पण एकत्र येता मग मालवण शहरामध्ये मतदारांनी ह्याबद्दल काय विचार करावा जो पारंपरिक ठाकरे सेनेचा मतदार आहे त्यांची ही फसवणूक नाही का ते तिथे तुम्हाला शिंदेसेना चालते पण मालवणमध्ये चालत नाही मालवण आणि कणकोलीमध्ये अंतर केवढ आहे तिथे तुम्ही खांद्याला खांदा लावून प्रचार करताय रोज पण ह्या मालवड मध्ये येऊन तुम्हाला वेगवेगळी मतं मा, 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 मागायला लागतात याच उत्तर मौली बाबा झालेले माजी आमदार वैभव रायकरी दिलं पाहिजे